काळाचे काटे फिरले, बाजीरावगिरीची ॲलर्जी असणारे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि बाजीराव दराडे पुन्हा एकदा एकत्र दिसणार. त्याला कारणही तसंच आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन समारंभ उद्या एक तारखेला दुपारी बारा वाजता अकोलेत होणार आहे. त्याची निमंत्रण पत्रिका सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. या पत्रिकेत प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचं नाव असून निमंत्रक म्हणून बाजीराव दराडे यांचं नाव आहे. आता बाजीराव दराडेंच्या निमंत्रणाला मान देऊन आमदार डॉक्टर किरण लहामटे हे स्वाभिमानाने उद्घाटन समारंभाला जाणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. राज्याच्या राजकारणात घडलेल्या विचित्र घडामोडींमुळे एकेकाळी एकमेकांचे कट्टर वैरी असलेले एकत्र येत आहेत, तर सोबत असणारे विरोधक झाले आहेत. याआधीही राहता येथे झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या सभेत आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि बाजीराव दराडे हे एका स्टेजवर आगेपिछे असल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र उद्या होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाचे चक्क आमंत्रणच आमदार डॉक्टर किरण लहामटेंना बाजीराव दराडे यांनी दिलंय. त्यामुळं राजकारणात कुणी कुणाचे कायम शत्रू किंवा कायम मित्र नसतोय याची प्रचिती येत आहे. तसेच कार्यकर्त्यांचा विरोध असतानाही महायुतीसाठी कट्टर विरोधकांसोबत बसून प्रचार करण्याची नामुष्की आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी ओढावून घेतली आहे. आता महायुतीसाठी बाजीराव दराडेंचे निमंत्रण स्वीकारून आमदार डॉक्टर किरण लहामटे उद्या सन्मानानं कार्यक्रमाला उपस्थित राहणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.